SAMIKSHA आलाट शुभम कम्प्युटर इन्स्टिट्यूट या प्लॅटफॉर्मवर विज्ञान आणि अध्यात्म या विषयावर चर्चा करणार आहे. विज्ञान म्हणजे काय? तर विज्ञान विज्ञानामध्ये अभ्यास केला जातो आणि अभ्यास म्हणजे काय? आत्म्याचा भास. आत्म्याचा भास म्हणजे अभ्यास आणि अध्यात्म म्हणजे काय? आत्म्याचं अध्ययन. आत्म्याचं अध्ययन म्हणजेच जो कोणी म्हणजे सर्वच जण जर आत्म्याचा आहे ना, ज्याला आत्मा समजला त्यालाच अध्यात्म समजला असं आहे. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. एक जे महाराज असतात ना, ते असे चाललेले असतात. तर दोन बायका असतात, त्याच्यातल्या एका बाईला ते दिसतात की महाराज चाललेत. तर ती बोलती, महाराज थोडं तांब्याभर पाणी घ्या नाही का. मग ते महाराज पाणी पितात. त्याच्यानंतर ती बाई आग्रह के करते की नाही का आता जेवणाची वेळ झाली आहे, तुम्ही आता जेवण करा. ते महाराज त्या बाईचा आग्रह मोडू नाही शकत, त्यामुळं ते जेवण करतात. मग ती जे काही घरात आहे ते त्या महाराजांना वाढते आणि जेवतात ते महाराज. पण त्या बाईच्या लक्षात येतं की मी महाराजांना काही गोडधोड दिलंच नाही. तर ती शेजारच्या बाईकडे जाते आणि शेजारच्या बाईला विचारते की नाही का तुझ्याकडे काही गोड आहे का, महाराज आलेत नाही का मा आपल्या घरी, तर काही गोडधोड आहे का? तीच बोलते हां मी आत्ताच खीर केली आहे, तर खीर घेऊन जातो. तर ती बाई खीर घेऊन जाते ती आणि त्या महाराजांना देते. महाराज घेतात ती खीर, पण महाराज तिथंच मरण पावतात. महाराज तिथं मरण पावतात. तर त्यांना काही कळतच नाही त्या बायांना की काय झालंय नेमकं हे. तर ना शेजारी ना काही बायकांची चर्चा चालू असते की नाही यांचाच काहीतरी प्लॅनिंग होता आणि त्यांनी महाराजांना मारलं. तर दोन बायकांची मागे कुजबूज चालू असते. तर ही बातमी कळते यमाला की नाही का महाराज मेलेत म्हणजे मेलेत म्हणून. तर ते जाऊन चित्रगुप्तांना सांगतात की असं असं गोष्ट झाली. तर चित्रगुप्त म्हणतात की आता हे पाप कोणाच्या माथी मारायचं, महाराज तर मेलेत पण हे पाप कोणाच्या माथी मारायचं. तर यम म्हणतो की त्या बाईची काय चूक नाही का, महा त्या बाईने तर महाराज उन्हातान्हातून चालले होते म्हणून तांब्याभर पाणी दिलं आणि बोलवलं तिला. तर मग ते म्हणते ठीक आहे त्या बाईच्या नाही, मग खीर जिने दिली तिच्या माथी मारायचं का? ते म्हणते महा म्हणजे यम चित्रगुप्तांना म्हणतो की नाही तिची पण काही चूक नाही ना, तिने चांगल्या मनाने खीर दिली, तिच्याकडे होती तिने केली होती. मग ते म्हणतात मग हे म्हणजे ही गोष्ट झाली कस काय, ते महाराज मेले कस काय? तर ती गोष्ट अशी झाली की घार आपलं भक्ष्य म्हणजे साप हे वरतून घेऊन चाललेलं असतं आणि ते साप आपला जीव वाचवण्यासाठी त्याच्या म्हणजे तोंडातून जे विष पडतं ना ते त्या खिरीत पडतं. तर ती गोष्ट अशी झाली होती. मग चित्रगुप्त म्हणतो मग ही गो हे जे पाप आहे ना ते आपण ना सापाला सापाच्या नाही का माथी मारू. तर ते बोलतात, यम बोलतो की नाही सापाच्या तरी कसं माथी मारायचं नाही का, तो तर आपलं जीवन कारण त्यांनी हे करत होता ना. तर म्हणतो मग खारीच्या माती मारू आपण त्या घारीच्या. तर ते म्हणतात मग घारीच्या तरी माती कसं मारायचं हे पाप? तर ते घारीच्या माथी पण नाही मारता येणार कारण ते त्याचं भक्ष्य होतं. मग हे पाप मारायचं कोणाचं? तर तो चित्रगुप्त म्हणतो त्या जो ज्या दोन बायका बडबड करत होत्या ना की हे प्लॅन करून मारले, त्यांच्या पाठी मारायचं. तर सांगायचा उद्देश हाच की नाही का, आपण जी पाठीमागं कुजबूज करतो ना दुसऱ्यांविषयी द्वेष किंवा आपल्याला काही त्याच्यात तथ्यच नसतं. आपल्याला जर चांगले कर्म करता येतात ना, निदान आपण दुसऱ्यांना बोलू पण नाही, नाही का की पाठीमागं. तर याच्यातून तर हा झाला अध्यात्माचा विषय. आणि अध्यात्माचा विषय सांगायचं झालं तर अध्यात्मामध्ये ना संत महात्म्यांनी ना जे जे ग्रंथ लिहिले ना त्याच्यामध्ये ना त्यांनी हे म्हणजे असं सांगितलं की त्यांनी नाही का म्हणजे त्यांनी जे काव्य लिहिले, जी काव्यरचना केली, त्यांनी ना देवाकडे ना सगळ्यांसाठी मागितलेले. बघा आपण काय करतो, देवाकडे जातो स्वतःसाठीच मागतो, पण त्या प्रत्येक काव्यरचनामध्ये ना तुम्ही बघा, तुम्ही वाचा, त्यांनी आहे ना स्वतःसाठी नाही मागितलं, आम्हाला दे, सर्वांना दे. ही गोष्ट त्यांनी म्हणजे त्यांनी म्हणजे आपले जे संत तुकाराम महाराज म्हणा, सगळे सगळे संत आले त्याच्यामध्ये, जे महात्मे होते त्यांनी सगळ्यांसाठी केलं, जेन्युअली त्यांनी स्वतःसाठी काही नाही केलं. तर आपण काय जातो, नाही नाही मलाच भेटू दे देवा, जे काय भेटेल ते मलाच भेटू दे, याला काय नको देऊ, हे आपले विचार आहेत. तर हे आचे असे विचार शक्यतो नसले पाहिजे नाही का. आणि आणखीन एक गोष्ट सांगायची झाली तर विज्ञान म्हणजे काय, विज्ञान हे शोध शोध घेतला नाही का, तर विज्ञानाचा शोध हा पहिल्यांदा युरोपमधून लागला, युरोपमधून लागला. तर आत्ताची स्थिती अशी झाली ना की युरोपचे माणसं इंडियामध्ये येतात आणि इंडियाचे माणसं तिकडे का जातात, पैसे कमवायला जातात. आणि युरोपचे माणसं इथं काय येतात तर शांती, मनशांती, त्यांची नाही का देव म्हणजे काय हे ते जाणून घेण्यासाठी येतात. त्यांना शांती हवी ना, आपल्याला काय हवंय, पैसा, फक्त पैसा हवाय. तर ही गोष्ट नाही का ही कुठंतरी थांबली पाहिजे नाही का, मनाला शांती हे गरजेचे आहे. तर अजून एक सांगायचं झालं तर नाही का आपण आहे ना आनंद कोणाला कोणाला आनंदी राहू वाटतं सांगा बरं मला, कोणाला कोणाला हात वर करा ज्यांना आ का बरं, हा आनंदी ज्यांना सगळ्यांनाच आनंदी राहूशी वाटतं नाही का, पण नाही ना आनंदी तर तुम्हाला सगळ्यांना तुम्ही म्हणताय आनंदी राहू वाटतंय, पण कोणाला, पण तुम्ही काय करताय, कोणाला तुम्ही आनंद दाखवताय नुसतं नाही का, आनंदी राहत नाही तुम्ही, तुम्हाला आनंदी दाख आनंदी आहोत हे सगळ्यांना दाखवायचंय मुळात नाही का.
मला समाधानी राहूशी वाटतं मॅडम.
आम्ही आनंदी राहण्यात नाही तर आम्हाला आनंद दाखवण्यात. आपण जर कुठं गेलो तर आपण काय करतो, पहिल्यांदा स्टेटस टाकतो, स्टोरी लावतो, नाही माझा आनंद सगळ्यांना कळायला पाहिजे मी किती खुश आहे. आपण जर कुठं, लोक काय करतात, लाखोनी खर्च करतात, परदेशात फिरायला जातात, कशासाठी, तर लोकांना आनंदी दाखवण्यासाठी, स्वतःला आनंद मिळवण्यासाठी नाही तर लोकांना कळलं पाहिजे मी किती आनंदी आहे. म्हणजे हे झालं. आणि आता मी जी गोष्ट सांगितली ती अध्यात्माची सांगितली, पण जे रेकॉर्ड होत आहे ना ते विज्ञान करते. म्हणजे हे जे आहे ना आपले जे संत महात्मे होते ना त्यांचे विचारसरणी ना सगळ्यांना धरून होती, पण आपली जी विचारसरणी ना ती म्हणजे ना दुसऱ्यांची निंदा करण्यात याच्यातच वाया चाललेली आहे. तर ना अजून एक गोष्ट सांगायची झाली तर आहे ना, एक चोर असतो नाही का, तो ना रात्रीचा जातो एका घरामध्ये चोरी करायला आणि ते नवरा बायको झोपलेले असतात. जो तो चोरी चोर येतो, चोरी करतो आणि नाही का तुझ्याकडे जे काय आहे ते दे, सगळं ते काढून देते. तो चोर बोलतो की नाही का तुझ्या मिस्टरांनी तुला ॲनिव्हर्सरीला दिलेले नाही का अंगठी दे. ती म्हणते तू चोर आहेस का कोण आहेस, तुला कसं कळालं <laughs> नाही का तुला कसं कळालं की माझ्या मिस्टरांनी मला ॲनिव्हर्सरीला अंगठी दिली. तर ती देते ती, तर ती बोलती नाही नाही तुझा आयफोन पण दे, तुझ्या भावाने तुला रक्षाबंधनला दिलता. ती म्हणते अरे तुला हे कळतंय कुठून? तर ती बोलती आपण दोघं फेसबुक फ्रेंड आहे. <laughs> चोर बोलतो
अरे सुपर.
फेसबुक फ्रेंड आहे. तर आपला आहे ना आनंद आपण जगाला दाखवतोय आणि त्याच्यामध्ये वेळ वाया घालतोय. आपण स्वतः आनंदी नाही, आपल्याला जगाला किती आनंद दाखवायचा आहे ना आपण ते सिद्ध करतोय.
एक्सेल.
तर असंच एक महाशय चाललेले असतात रेल्वेमधून नाही का, रेल्वेमधून चाललेले असतात तर ते विचारतात नाही का, दुसरा मुलगा जो असतो बसलेला त्यांच्या शेजारी तर तो विचारतो नाही का किती वाजले. ते महाशय काहीच नाही बोलत, शांत बसलेले असतात, शांत बसलेले असतात. तो मुलगा म्हणतो अहो तुमच्याकडे घड्याळ आहे, माझ्याकडे घड्याळ नाही, फोन नाही, मी तुम्हाला विचारतोय की नाही का किती वाजले. तर ते मा महाशय म्हणतात तू विचारतोस कशाला मला, मी तुला सांगणार किती वाजले, मग तू विचारणार तुम्ही कुठं राहता, तुम्ही सांगणार मी नाही का कुर्ल्यामध्ये राहतो, तुम्ही म्हणतात मी पण तिथंच राहतो. मग तू एक दिवस आपली ओळख होणार, मग तू माझ्या घरी येणार, घरी येणार तर आपल्या चहा गोष्टी होणार, मग तू तुझी नजर माझ्या पोरीवर पडणार, मग तू माझ्या मुलीला पण विचारणार की किती वाजले, याच्यातून तुमच्या चर्चा होणार, गप्पा होणार आणि तू म्हणजे नाही का परत तू तिच्यासाठी प्रपोजल माझ्यापाशी घेऊन येणार की नाही का. तर हे झाले नाही का माणसांचे विचार. तर तो म्हणतो अहो मी एवढं बोलत नाही, पण जे माणसाचं मन आहे ना ते कधी स्थिर नसतं, ते वारंवार वेगळे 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 विचार करत असतं. माणसाचं मन हे आतापर्यंत कधीच स्थिर नाही राहिलं. पण आपल्या ज्या पिढीला आहे ना, तरुण पिढीला माझं सांगणं आहे की आपल्याला अत्यंत गरज आहे संत संत महात्म्यांनी जे ग्रंथ लिहून गेले ना आपल्याला त्यांच्या चरणापाशी येण्याची खूप गरज आहे, ते वाचण्याची गरज आहे. त्यामुळे आपण कोणाबद्दलच द्वेष मस्तर काहीच काहीच अहिंसा वगैरे हे सगळे मार्ग सोडून आपल्याला शांततेचा मन स्थिर ठेवलं पाहिजे आणि एवढंच आपल्याला जमलं पाहिजे. तर माझं एवढंच सांगणं आहे की विज्ञान आणि अध्यात्म जेव्हा एकत्र येतील ना तेव्हाच ह्या देशाची क्रांती होणार आहे. जर शोध आणि बोध हे जर एकत्र आलं ना तरच या देशाची क्रांती होणार आहे. पुन्हा अजून एक सांगायचं झालं तर आपल्याला आहे ना विज्ञान विज्ञान हे डोक्याने म्हणजे आपण हे डोक्याने करतो ना, विज्ञान म्हणजे आपले जे क्रिया आहे वगैरे सगळं हे डोक्याने, विज्ञान हे डोक्यात डोक्याने चाललं जरी असलं ना तर अध्यात्माचे त्याला पाय पाहिजे आपल्याला तिथपर्यंत पोहोचण्यासाठी.
अजून एक सा स्टॉप. अजून एक म्हणजे एक गोष्ट आहे की नाही का, एक ग गवळण असते, ती एका महाराजांना आहे ना दूध दूध द्यायला चाललेली असते नाही का, दूध घालत असते. तर दूध घालत असताना आहे ना ते महाराज आपलं आपल्याला आपल्याकडे पण एक दूधवाला येतो. तो दूधवाला काय करतो, माप एकदम आतोनत भरतो आणि ओततो. परंतु आपली जी तो जो वरतून धार सोडतो ना, आपलं त्या धारेकडे लक्ष नस जास्त असतं. म्हणजे आपण जी वरतून तो दूधवाला धार सोडतो ना, आपलं त्या धारेकडे लक्ष असतं. तर ती घालत असती दूध नाही का, पण ती कधीच आहे ना टाचोटाच ध भरलेलं मापच देत असते ती त्या महाराजांना. ती कधीच आहे ना एक्स्ट्रा दूध थोडंसं वरती धार पण टाकत नाही. तर आहे ना ती रोज दूध घालत असताना आहे ना तिला एक घालती आणि येते. ते महाराज जप करत असतात आणि तिथून एक मुलगा चाललेला असतो शेजारून, तो म्हणतो मावशी मला पण दूध पाहिजे. तर तो एक किटली घेऊन येतो, तिला ती गवळण आहे ना त्याला दूध देती. तर ती बोलतो बोलतो मला घरी घेऊन जायचं. ती बोलती नाही तू इथंच पिते दूध, तू दूध ते इथंच पी, मी तुला घरी जायला दुसरं देते. ती त्याला ते भरू भरून देते आणि घरी जायलाही दुसरं देते दूध. तर ते महाराज म्हणतात की नाही का तू त्याला एवढं दूध देती, मला मी तर तुला पैसे देतो तरी सुद्धा तू मला हे दूध नाही का एक्स्ट्रा दूध देत नाही. तर ती म्हणती गवळण म्हणती हा झाला तो व्यवहार झाला आपल्यामध्ये, पण त्या मुलाने मला प्रेमाने हाक मारली मावशी, यामध्ये प्रेम आणि प्रेमामध्ये व्यवहार नसतो म्हटली नाही का, प्रेमामध्ये व्यवहार नसतो. तर ते ती गवळण महाराजांना असं म्हणते, अहो तुम्ही तर माळा सुद्धा मोजून जपता, माळा सुद्धा तुम्ही मोजून जपता, पण ते मा त्या मुलांनी मला आहे ना प्रेमाने हाक मारली. तर आपण कोणाला आहे ना दाखवण्यासाठी अध्यात्म करायचं नाही, तर आपण त्याचे नाही का मनी बाळगलं पाहिजे की आपलं मन हे स्थिर केलं पाहिजे. आणि विज्ञान अध्यात्मामध्येच विज्ञान आहे हे नाही का, विज्ञान म्हणजे आजच्या वैज्ञानिकांना पण हे कळून चुकलं आहे की अध्यात्मामध्ये सगळा जो आता शोध लागलेला आहे तो अध्यात्मामध्ये रचला गेला होता. माझं एवढंच सांगण्याचा उद्देश आहे. धन्यवाद.
खूप सुंदर, एकदम बेस्ट. आणि बट वेळेचा विचार करता क्रॉस लाईनमध्ये आलात पा, ओके, म्हणजे डेडलाईन्समध्ये होतात, बट काय प्रॉब्लेम. पण तुम्ही जे काही एक्झाम्पल दिलेत, बरोबर, जे काही स्टोरीज डिस्प्ले केल्यात ते खूप अथेंटिक्स होत्या, बरोबर, प्रत्येकाला टच करणार आणि फील सायन्स म्हणजे जे काय दोन आपले टॉपिक होते दोघांना तुम्ही अटॅचमेंट्स करून दोघाबद्दलही बोललात, खूप युनिक होतं पा, खूप सुंदर, नाईस. मॅडमसाठी क्लॅपिंग करताल का?
ही फर्स्ट टाईम अपॉर्च्युनिटी मिळाली मॅडम तुम्हाला?
हो सर. फर्स्ट टाईम.
याच्या अगोदर कधी असं कधीच मिळाला नव्हता?
नाही सर, कधीच नाही.
म्हणजे बा प्रत्येकामध्ये ह्या क्वालिटीज डेव्हलप आहात. शुभम कम्प्युटर्सशी कधीपासून कनेक्ट आहात तुम्ही?
दोन हजार सोळा सतराला मी तेव्हा पण होते आणि आता.
येस, आत्ताही जॉईन झालेला.
हं.
Yes, excellent, nice, super, yes.